Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आपण सध्या परतवाड्याच्या पोलीस स्टेशन समोर आहे. याच पोलीस स्टेशनमध्ये काल मुंबई क्राईम ब्रांचनी अमरावतीच्या ग्रामीण क्राईम ब्रांचला आणि नागपूरच्या सिटी ब्रांचला क्राईम ब्रांचला एक निरोप दिला होता की या ठिकाणी त्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये असलेल्या एक जो आरोपी आहे त्याचा संबंध lawrence bishnoi गँगशी आहे, त्यातला एक व्यक्ती या ठिकाणी राहतो आहे आणि त्याच आधारावर मुंबई क्राईम ब्रँचनी अमरावती पोलिसांना सांगितलं की तो हत्याराने लेस असू शकतो, त्यामुळे तुम्ही सतर्कता बाळ बाळगून त्या ठिकाणी त्याला आपल्या ताब्यात घ्या. आणि काल दसऱ्याचा दिवस होता, अमरावतीची क्राईम ब्रांच आणि सोबतच नागपूरच्या सिटीची क्राईम ब्रांच दोन्ही या ठिकाणी पोचले आणि ब्राह्मण सभा कॉलनीमध्ये जे आहे ते दोन्ही क्राईम ब्रांचनी त्या ठिकाणी छापामारी कारवाई केली. सोबतच खापर्डे प्लॉटमध्ये सुद्धा पहिले या ठिकाणी दोन्ही क्राईम ब्रांचनी जे आहे छापामार कारवाई केली. त्यामध्ये हरियाणातले काही लोक जे आहेत जे एका गँगशी संबंधित आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं. पण त्या ठिकाणी जो मुंबई क्राईम ब्रांचनी जो फोटो पाठवला होता, जो संशयित आरोपी आहे, जो बिश्नोई गँगशी बिलॉंग करतो आहे, तो त्या ठिकाणी नसल्यामुळे क्राईम ब्रांचनी त्यांना जे त्यांच्या खापर्डे प्लॉटमध्ये ज्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं होतं त्यांना विचारलं असता आणखी काही लोकं जे आहेत ते ब्राह्मण सभा कॉलनीमध्ये राहतात, त्या ठिकाणी ते गेले आणि ज्या प्रकारे क्राईम ब्रांचनी सांगितलं होतं की हे हतियारलेस असू शकतात म्हणून पोलिसांनी सतर्कता म्हणून हवेमध्ये फायरिंग करत त्यांच्या घरावर छापामार कारवाई केली आणि एकच गोंधळ या त्या ठिकाणी निर्माण झाला होता. आणि महत्त्वाची हीच गोष्ट आहे की या प्रकरणामध्ये आता तेरा लोकं जे आहेत ते अमरावती आणि नागपूर दोन्ही क्राईम ब्रांचनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याचा इंट्रोगेशन जे आहे ते मुंबईचे क्राईम ब्रांच करते आहे. नेमकं या संपूर्ण प्रकरणामध्ये बिश्नोई गँगशी संबंधित असलेला जो पाहिजे असलेला आरोपी आहे तो आहे का किंवा त्याचा संबंध या बाकीच्या बारा लोकांशी आहे का, हे संपूर्ण चौकशी आता सुरू आहे. या दरम्यान क्राईम ब्रांच या ठिकाणी पत्रकारांना जी माहिती आहे ते सध्या तरी देत नसली तरी सूत्रांची ही माहिती आहे, स्थानिक पोलिसांनी दिलेली माहिती आहे की आता त्यांचं इंट्रोगेशन सुरू आहे. नेमकं या प्रकरणात या बारा लोकांशी किंवा त्या संबंधित जो आरोपी पकडला गेलेला आहे त्याच्या या संपूर्ण प्रकरणाशी काही संबंध आहे का, हेच संपूर्ण जो आहे तो तपास सुरू आहे. नेमकं आतापर्यंत बाहेर काहीच आलेलं नाही. हे जे आहे हे स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही माहिती आहे. पण नेमकं crime ब्रांच नेमकी या संपूर्ण प्रकरणामध्ये चौकशीअंत काय समोर येतं ही येणारी वेळच सांगेल. धनंजय साबळे, Mumbai Tak, परतवाडा, अमरावती.